अमरावतीच्या विभागीय आयुक्त निधी पांडेय या जिल्हा सामान्य रुग्णालयात पाहणीसाठी आल्या होत्या. मात्र नेमकं त्याच वेळेस रुग्णालयातील विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं त्या पाहणी न करताच परतल्या.
अमरावती जिल्ह्याचं तापमान चव्वेचाळीस अंशांवर पोहोचलं आहे. त्यामुळे उष्माघातामुळे कोणाचाही मृत्यू होऊ नये यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दोन उष्माघात वॉर्ड तयार करण्यात आले आहेत. या उष्माघात वॉर्डाची पाहणी करण्याकरता विभागीय आयुक्त निधी पांडे या जिल्हा सामान्य रुग्णालयात आल्या होत्या. मात्र नेमका त्याच वेळेस रुग्णालयातील विद्युत पुरवठा खंडित झाला. उन्हाळ्याच्या काळात भीषण गरमी असल्यानं रुग्णांना फॅन कूलरची आवश्यकता असते. मात्र जिल्हा सामान्य रुग्णालयातील विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं रुग्णालयात पाहणी करण्याकरता आलेल्या विभागीय आयुक्त या उष्माघात वॉर्डाची पाहणी न करताच परतल्या. यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना मोबाईलचा टॉर्च लावून रुग्णालयातून बाहेर काढलं. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांना रुग्णालयातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याचं कारण विचारलं असता त्यांनी जिल्हा स्त्री रुग्णालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाचा वीज पुरवठा एकाच लाईनवर असून जिल्हा स्त्री रुग्णालयात काम सुरू असल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होत असल्याचं सांगितलं.
उष्णतेचं वातावरण खूप वाढलेलं आहे, त्यामुळं मागच्या तीन दिवसापूर्वी कलेक्टर सगळे येऊन गेले होते आणि आज विभागीय आयुक्त यांनी भेट दिली. नंतर ती आता पी एच सीला सुद्धा भेट देत आहेत. त्याबद्दल त्याच्याबद्दल त्यांनी पेशंटच्याबद्दल माहिती घेतली की किती ॲडमिट आहेत का, काही आहेत का आणि बाकी काही अडचणी आहेत का विचारलं. नाही, त्यांनी आमच्याकडे चौकशी केली आणि सध्या पेशंट ॲडमिट नसल्यामुळे त्यांनी वाट पाहिलं नसेल आणि जे वॉर्डमध्ये गेलो होतो त्या ठिकाणी हे ट्रान्झिट काही इश्यू होते. हो, विद्युत पुरवठा ते आता मेन लाईन गेलेली आहे आणि आपली आणि वुमन्स हॉस्पिटल त्यांची लाईन एकच आहे, त्यामुळे तिकडचं काम करण्यासाठी त्यांनी काही काळासाठी लाईट बंद केली होती पाच ते सात मिनिटासाठी. त्याच्यानंतर लाईट चालू झालेली आहे.